आपणा सर्वांना सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपणा सर्वांसाठी, आपल्यासाठी आपलं असं कार्यालय म्हणजेच सर्वोदय कार्यालय याचं उद्घाटन सोहळा देखील आपण साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने येत्या 7 ऑक्टोबरला ठीक 10:30 वाजता शिवाजी चौक या ठिकाणी करणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणास लवकरच योग्य ती माहिती देण्यात येईल, परंतु आपण सर्व त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावे.
माझ्या प्रिय बांधवांनो, सविनय जय भारत. दिनांक 7 ऑक्टोबर 2025ला सकाळी 10 वाजता, त्या दिवशी मंगळवार आहे, संविधान संवाद यात्रा पनवेलमधनं निघत आहे. ही यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून निघेल आणि ती वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह जे आहे तिथपर्यंत असेल. आपल्या पनवेलमधले कामगार नेते श्याम म्हात्रे यांची जयंती या दिवशी आहे. या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आहे. तरी सर्व संविधान प्रेमी नागरिक आणि संघटना यांनी या संवाद यात्रेमध्ये सामील व्हावं. मी येत आहे, आपण पण यावं. जय भारत.